नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संत गाडगेबाबा जयंती शोभायात्रा. संत गाडगेबाबा जयंती उत्सव सेवा समितीच्या वतीने दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक प्रमिलाताई ओक हॉल अकोला येथे संत गाडगेबाबा जयंतीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी तथा समाजातील प्रमुखांची उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती श्री संत गाडगेबाबा जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल शिंदे, गोपी अण्णा चाकर यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. यावेळी श्री संत गाडगेबाबा जयंती उत्सव समितीच्या सदस्यांची आणि पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
हा संत गाडगेबाबांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा उपक्रम राबवत असतो आणि जयंती साजरी करणे जो उद्देश आहे तो संत गाडगेबाबांचे विचार जिवंत राहावेत आणि ते लोकांपर्यंत पोहोचवावेत हा जयंती उत्सव समितीचा उद्देश आहे. आणि संत गाडगेबाबांच्या दशसूत्रीप्रमाणे या जिल्ह्यामधली जी काही मंडळी त्या तत्वावर काम करते, उदाहरणार्थ असेल एखाद्या गावामध्ये कोणी दारूबंदीसाठी आंदोलन करत असतील, महिला असतील, पुरुष असतील, दारूचं दुकान हटवण्यासाठी त्यांनी आंदोलन केली असतील किंवा व्यसनमुक्तीवर कोणी काम करत असेल, मुक्या प्राण्यांची कोणी सेवा करत असेल, असे गाडगेबाबाच्या दशसूत्रीवर अंधा अपंगांची जो सेवा करत असेल, अशा सगळ्यांचे सत्कार आपण गाडगेबाबा जयंतीनिमित्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी करत असतो. याही वर्षी आपण तो उपक्रम करणार आहे. जिल्ह्यातली बरीच मंडळी सेवाभावी मंडळी या तत्वावर जे काम करतात त्यांना सुद्धा आपण एखाद्याने गाईचा जीव वाचवला असेल, एखाद्याने कुत्र्याचा जीव वाचवला असेल, त्यांना सेवाभाव म्हणून त्याला ट्रीटमेंट केली असेल, अशा सगळ्या मंडळींना आपण एक आव्हान केलेलं आहे. त्यांनी तिथे आपल्याला एखाद्या संस्थेच्या मार्फत माहिती दिली, कोणी वैयक्तिक माहिती दिली, त्यांच्या कार्याचा लेखाजोखा समिती करते आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी समिती त्यांना आमंत्रित करते आणि प्रमिलताई गोपालमध्ये त्यांचा आपण सत्कार करत असतो. कार्यक्रमाची रूपरेषा अशा प्रकारची आहे. सकाळी 8:30 वाजता संत गाडगेबाबा पुतळा पोळा चौक यांचं पूजन करून तिथून मिरवणुकीला सुरुवात होईल. मिरवणुकीमध्ये सांप्रदायिक दिंड्या, गाडगेबाबाच्या विचारावर मार्गदर्शन करणारे पथनाट्य आणि देखावे, आणि याच वर्षी एक पालखी आपण बनवलेली आहे गाडगेबाबांची, ती पालखी या मिरवणुकीमध्ये सामील राहील. या पद्धतीनं सिटी कोतवाली चौकात दरवर्षीप्रमाणे कृषी कीर्तनकार भुईबार साहेब, माधवरावजी भुईबार यांचं गाडगेबाबाच्या वेशात एक कीर्तन राहील. हो, इधर गाडगेबाबाच्या वेशात एक कीर्तन सिटी कोतवालीच्या समोर आपण दरवर्षी करतो. त्याचा वारसा असा आहे की संत गाडगेबाबांनी शेवटचं कीर्तन बांद्र्याच्या पोलीस स्टेशन समोर केलं होतं आणि तो वारसा म्हणून सिटी कोतवालीच्या पोलीस स्टेशन समोर माननीय माधवरावजी भुईबार हे गाडगेबाबाच्या वेशात गाडगेबाबाच्या विचारावर प्रबोधन करतील. त्यानंतर रॅली गांधी रोड मार्गे प्रज्ञाताई गोखलला येईल. प्रज्ञाताई गोखलला या मान्यवरांचे सत्कार होतील आणि अक्षयपाल महाराजांचं गाडगेबाबाच्या विचारावर प्रबोधन राहील.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.